हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
हां हां, श्री स्वामी समर्थ.
हा, कुठून बोलताय तुम्ही?
ताई, मी पुण्यातून बोलते. नाव वगैरे काही सांगत नाहीये.
बरं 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 बरं. हां हां
केंजळे दादांचा अनुभव सांगते. मी त्यांना 2 वेळा भेटली पण आहे मठात जाऊन ते.
हां हां. हो, अरे वा.
हो. आणि मी माझ्या मुलासाठी व्हिसा रिन्युएशनसाठी त्यांच्याकडे सेवा मागितली होती.
अच्छा. हां हां
मला हो, त्यांनी मला फोनवर दिली होती.
हां.
डायरेक्ट फोन केला होता पहिल्यांदा.
हो.
जमेल तशी सेवा केली.
हां हां. काय सेवा दिली होती?
दादा सेवा त्यांनी मला तारक मंत्र आणि कालभैरव अष्टक स्तोत्र ती पण मी 2-3च दिवस केली फक्त.
अच्छा अच्छा. हां हां.
आणि तेव्हाच दादा बोलले की तुमच्या मुलाचं विजाचं रिन्युएशनचं काम होणार आहे, आणि तसंच झालं मॅडम.
हो. <chuckles> बघा.
हो. आणि त्याच्यानंतर मग मी दादांना ते शिवतेज नगर आहे ना तिथं 2दा जाऊन भेटली. दादा इतके चांगले आहेत, स्वामीच आहे दुसरे, असे डोक्यावर हात ठेवतात आणि इतका आधार देतात ना.
हो हो. खरंय. हो, म्हणजे आपल्याला वडील असल्यासारखंच वाटतं.
मी त्यांच्याकडून हो हो हो.
हम्म, खरंय.
मी पण त्यांना 2दा भेटली आणि इतकं बरं वाटतं ना.
अरे वा.
आणि मी जास्त काही सेवा नाही करत, असं जमल तसं नामस्मरण वगैरे करते, पण माझ्यात खूप चेंज झालेत.
<chuckles> हां हां. हो का? म्हणजे कसं?
खूप म्हणजे मी पहिली अशी खूप चिडचिडी होती. माझा आहे एक प्रॉब्लेम मोठा, त्यांच्यासाठी मी सेवा घेतलेली आहे दादांकडून.
हां हां. अच्छा.
पण मग मला खूप रडायला यायचं, मी असं रिॲक्ट व्हायची.
हां हां.
तर आता मी अशी खूप चिडचिड व्हायची, अशी खूप शांत झाली.
हां, चिडचिड व्हायची. हां.
माझ्यात खूप बदल झालेत ह्या स्वामी सेवेमध्ये येऊन.
मग तुम्ही काय काय केलं त्याच्यासाठी?
नाही, त्याच्यासाठी मी काय करते, मला जमल तेव्हा मी आपलं स्वामी चरित्र सारामृत वाचते. कारण आता संसारामध्ये कामं तर खूप असतात ना.
हां. हो, खरंय खरंय.
मग मी जमेल तेव्हा वाचते आणि सतत असं नामस्मरण करत असते.
हॅलो.
तारक मंत्र जेव्हा जमेल तेव्हा असं म्हणत असते.
ओ.
हो. आणि तुमचा आवाज खूप छान आहे. मला खूप दिवसापासून मी तुमच्या बरोबर बोलत होते, पण तो योग येतच नव्हता.
<chuckles> यावं लागतं. खरंय खरंय.
हो
प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते.
हो. आणि माझा मुलगा वगैरे हे कोणी असं विश्वास नाही ठेवत, म्हणून मी
हा, नाही हल्लीच्या पिढीचं नाही येते, पण अनुभव आला ना की मग बरोबर ठेवतात.
हो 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 हो
आणि मग त्या अनुभवात ना ते इतके मग मार्गी लागतात त्या की मग.
हो ना. पण आत्ता असं आहे की ते काहीच मानत नाही. मला असं वाटतं की नाही, त्यांनी मानायला पाहिजे, थोडं यायला पाहिजे अध्यात्मात.
हा. हो वाटतं, पण येतात बरोबर, येतीलच आणि फार लवकर येतील बघा.
हो हो हो.
जेव्हा तुम्ही काहीतरी <chuckles> हा.
तुमच्याशी बोलून खूप खूप छान वाटलं. खूप आवाज छान आहे तुमचा.
<chuckles> स्वामी स्वामी आहेत सगळीकडे आपले.
हो ना. हो.
खरंच मला खूप उशीर यायला झाले, माझे खूप दिवस असे गेले स्वामी सेवेत यायला. मी खूप लवकर यायला पाहिजे होतं.
<laughs> काही हरकत नाही. प्रत्येक गोष्टीची वेळ असते, स्वामींची जशी इच्छा.
हो हो हो.
नाही का?
ठीक आहे ताई. श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
हो, हे होईल ना माझं शेअर?
हो हो, होईल ना.
हो हो, कारण मी रोज तुमचं म्हणजे माझा दिवसच सुरू होतो अनुभव ऐकून आणि मी
हां, श्री स्वामी. ओ.
दिवसच संपतो मग फक्त हे ऐकून ऐकूनच, म्हणजे स्वामीचं तुमचं ऐकूनच मी स्वामी सेवेत आले, तुमचं ऐकूनच.
अच्छा अच्छा अच्छा. हो का?
हो हो
नाही, केली पाहिजे ताई स्वामी सेवा, त्याच्याशिवाय पण मजा नाही.
हो, खूप मानसिक शांतता पण मिळते.
हा, मेन तेच, मानसिक शांतता मिळते.
हो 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 हो, म्हणजे जशी परिस्थिती असेल त्याच्याशी आपण जुळून घेतो, शांत हो, तयार होतो.
बाकी काही असो. हं? हो, तयार होतो. हं. आपल्याला स्वामी तयार करतात त्यासाठी.
हो हो,
<laughs> चला, श्री स्वामी समर्थ ताई.
चालेल ताई, खूप खूप धन्यवाद.
हं, शेअर करते.
श्री स्वामी समर्थ.
हां.
ओके.